दिवाळीच्या खरेदीचा उत्साह दिवसेंदिवस वाढतोय आणि घर सजावटीसाठी अमरावतीतील सर्वात मोठं फर्निचर शोरूम Couch Puffy नागरिकांचं आकर्षण ठरतंय. तब्बल 1 लाख स्क्वेअर फुटामध्ये पसरलेले शोरूम फर्निचर प्रेमींसाठी स्वर्ग ठरतंय. आता या शोरूममध्ये दिवाळी स्पेशल ऑफरची घोषणा केली आहे, जी ऐकून तुम्हीही थक्क व्हाल.
अमरावती जिल्ह्यातील रहाटगाव परिसरात नागपूर रोडवरील ड्रीम्सलँड परिसरात वसलेलं Couch Puffy Furniture showroom सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. तब्बल 1 लाख स्क्वेअर फूट जागेमध्ये पसरलेलं हे शोरूम आधुनिक, ब्रँडेड आणि आलिशान फर्निचरच्या शौकीनांसाठी एक परिपूर्ण ठिकाण आहे. येथे 25,000पासून ते 7 लाख रुपयांपर्यंत विविध डिझाईन्सचे सोफा सेट, आकर्षक डायनिंग टेबल्स तसेच आर्टिफॅक्ट्स आणि होम डेकोरेशन आयटम्स मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर काउच पफीने ग्राहकांसाठी खास ऑफर जाहीर केली आहे. एक चेअर खरेदी करा आणि एक चेअर फ्री मिळवा. तसेच 15,000 रुपयांपर्यंत आर्टिफॅक्ट्स खरेदी केल्यास देखील एक चेअर मोफत मिळेल. या आकर्षक योजनेचा मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून प्रसाद मिळत असून खरेदीदारांची गर्दी वाढत चालली आहे. काउच पफीच्या संचालकांनी सांगितलं की अमरावतीकरांनी ही सुवर्ण संधी गमावू नये आणि या दिवाळीत आपल्या घराची सजावट काउच पफीकडूनच करावी.
वासियों को काउच पफी की तरफ से दिवाली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं. काउच पफी ये शोरूम 1 लाख स्क्वायर फीट में फैला हुआ है. यहाँ सभी तरीके के नामांकित कंपनियों के सोफाज है, डाइनिंग्स है, बेडरूम सेट्स है. सभी वैरायटी जो आपको नागपुर, पूना या बड़े बड़े शहरों में नहीं देखने मिलेगी, वो आपको अमरावती शहर में देखने मिलेगी. और करीबन 1 लाख फुट का ओरिजिनल यानी 1 लाख स्क्वायर फीट का यहाँ शोरूम है. और कोई भी कस्टमर जो आता है, उसे 25,000 रुपये से लेके तो 7 लाख रुपए तक के सोफ़ा यहाँ अवेलेबल है. तो मैं सभी अमरावती वासियों से एवं आसपास के नागरिकों से विनंती करूँगा कि वे एक बार अवश्य Couch Puffy showroom, Dreamland, Rahatgaon road, Amravati में विजिट दे एवं प्रत्यक्ष अनुभव ले, क्योंकि this is a landmark. जैसे आप कहीं जाते हो, जैसे बॉम्बे में जाते हो, Palladium Mall is a landmark, वैसे अमरावती में यह एक बहुत बड़ी उपलब्धि है. यदि आप विजिट देते हो तो आप निश्चिंत ही गौरवान्वित होंगे कि भाई, अमरावती में भी ऐसी कहीं जगह है जहां हमें अवश्य विजिट देना चाहिए. तो इसलिए मैं सभी अमरावती वासियों को पुनश्च विनंती करता हूं कि एक बार अवश्य काउच पफी ड्रीमलैंड में अवश्य आके विजिट दे एवं अनुभव ले. Thanks a lot.
या दिवाळीत तुमच्या घराची शोभा वाढवायची असेल तर Couch Puffy furniture showroom, Dreamland, Rahadgaon, Nagpur road, Amravati इथे एकदा नक्कीच भेट द्या. आकर्षक ऑफर्स, भव्य जागा आणि स्टायलिश फर्निचर हे सगळं एकाच ठिकाणी.